jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मध्य प्रदेशमध्ये धान्याच्या उत्पन्नापेक्षा साठवणूक क्षमता मोठी आहे. आपल्याकडे देखील ज्या पतसंस्थांची क्षमता आहे त्यांनी धान्याचे गोडाऊन बांधण्याची परवानगी द्या. महाराष्ट्रात दीडशे लाख टन धान्याचे उत्पादन होते, मात्र साठवणूक क्षमता पन्नास लाख टन देखील नाही. त्यासाठी सहकार मंत्र्यांनी पुढाकार घेऊन नवीन धोरणांची गरज असल्याचं मत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केले. शिर्डी येथे आंतरराष्ट्रीय सहकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील उपस्थित होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठातील संशोधक संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांनी जन्मतारखेत घोळ करत शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी चौकशी करण्यासाठी आता समिती नियुक्त करण्यात आली आहे. दरम्यान पुरावा देऊनही कारवाई होत नसल्याने तक्रारदाराने थेट कृषी परिषदेकडे धाव घेतली आहे. त्यावर कृषी परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे यांनी विद्यापीठाला समिती नियुक्तीचे आदेश देत तात्काळ अहवाल सादर करण्याचे कळवले आहे. कृषी शिक्षण संशोधन परिषदेने यापूर्वी शिर्के यांच्या संदर्भात चौकशीचे आदेश विद्यापीठ प्रशासनाला दिले होते, मात्र विद्यापीठाने काहीच कारवाई केली नाही. ही बाब तक्रारदाराने कृषी परिषदेच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर महासंचालक भागडे यांनी विद्यापीठाला पत्र पाठवत चौकशी समिती नियुक्त करून योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. चासनळी नदीपात्रात चार वर्षाच्या मुलाचा मृतदेह बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आढळून आला होता. चासनळी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक बाबींवर पोलिसांनी तपासाचे कौशल्य पणाला लावत तो मुलगा निफाड येथील असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार त्याच्या आईच्या शोधासाठी पोलीस पोहोचले. त्यावेळी ती गायब होती. सव्वा महिन्यापासून पसार झालेली आई दिंडोरी येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार पथकाने शनिवारी तिला दिंडोरी येथून ताब्यात घेतले व तिच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर तिने मुलाच्या खुनाची कबुली दिली. प्रियकर सागर शिवाजी वाघ याच्या मदतीने हा खून केल्याचे तिने सांगितले. नगर तालुक्यातील अंगणवाडी सेविकेंच्या खून प्रकरणानंतर जिल्ह्यातील अंगणवाड्यांचा आणि तेथील सेविकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. याबाबत जिल्हा परिषद प्रशासनाने दखल घेत जिल्ह्यातील वाड्या वस्त्यांवरील अंगणवाड्यांना सीसीटीव्ही बसविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी तीन कोटींचा निधीही काढण्यात आला आहे. जिल्ह्यात पाच हजार तीनशे पंच्याहत्तर अंगणवाड्या आहेत. यात इमारती, नळ कनेक्शन, शौचालय, वीज कनेक्शन, संरक्षण भिंती याबाबतची वस्तुस्थिती पाहिली तर निश्चितच चिंताजनक आहे. दैनंदिन पोषण आहारही चिंता निर्माण करणारा आहे व त्यातच गतवर्षी नगर तालुक्यातील अंगणवाडी सेविकेच्या खुनाची घटना घडली होती. तेव्हापासून अंगणवाडी सेविकांना सुरक्षा पुरवावी अशी मागणी सुरू होती. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याप्रमाणे माझ्यावरही जनतेने विश्वास टाकून काम करण्याची संधी दिली. त्यामुळे तालुक्यात विकास कामांसाठी कधीही कमी पडणार नाही. जनतेने टाकलेल्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. तसेच आपल्या कार्यकर्ता सक्षम बनवायचा असल्याने पाच वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेसह सर्वच ठिकाणी कार्यकर्त्यांना ताकद देऊ अशी ग्वाही आमदार विक्रमसिंग पाचपुते यांनी दिली आहे. आढळगाव जिल्हा परिषद गटात आभार दौऱ्यावेळी कोकणगाव येथे ते बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी तालुक्याच्या पश्चिमेकडील आग्रेवाडी हद्दीमध्ये मुळा नदीच्या पाण्यात अनोळखी मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. शनिवारी रोजी रात्री पाण्यात तरंगणाऱ्या मृतदेहाबद्दल माहिती मिळताच पोलिसांनी तो ताब्यात घेतला आहे. पोलिसांनी मृतदेहाची ओळख पटविण्याचे काम सुरू केले आहे. दरम्यान राहुरी हद्दीत अनोळखी मृतदेह सापडण्याची मालिका सुरूच आहे. गेल्या दोन वर्षामध्ये परिसरात आढळलेल्या तब्बल दहा मृतदेहांची ओळख पटण्याची प्रतीक्षा असताना पुन्हा यामध्ये भर पडून अकरावा अनोळखी मृतदेह आढळल्याने पोलीस प्रशासनापुढे तपासाचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. सुनील मुरलीधर बनसोडे हे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड कंपनीचे सतरा लाख रुपयांचे रोख रक्कम ही बँकेमध्ये भरणा करण्यासाठी साक्षीदारासह कारमधून जात असताना यातील चार अज्ञात आरोपींनी काळ्या रंगाची किया कार आडवी लावली व दोन आरोपींनी गज व टॉमीने फोर्ड कारची काचा फोडून मारहाण करून सतरा लाखांची बॅग पळवली होती. याबाबत राहुरी स्टेशनमध्ये जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपास पथकाकडून सचिन राजेंद्र वायदंडे, शुभम मनोज गुळसकर, अभिषेक लक्ष्मण जाधव असे आरोपी मुद्देमालासह ताब्यात घेतले होते. यातील चौथा आरोपी पसार होता. शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी ऋषिकेश उर्फ पप्पू कुळसकर हा राहणार नाशिक पुणे येथे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पथकाने पुणे येथे जाऊन त्यास सापळा लावून ताब्यात घेतले. जिल्हा वार्षिक योजनेतून ग्रामीण रस्ते विकास व मजबूतीकरण लेखा शीर्षाखालील जिल्हा परिषदेला मंजूर केलेली कामे आणि त्यासाठीचा निधी पीडब्ल्यूडीकडे वळवण्याची प्रथा आजही कायम आहे. यंदा ऐंशी पेक्षा अधिक रस्त्यांची कामे ही जिल्हा परिषदेमार्फत न करता ती सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत केली जाणार आहे. गतवर्षीही सुमारे तीस कोटींचा निधी अशाच प्रकारे वळविला होता. जिल्हा वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस मधून जिल्हा परिषदेला निधी मंजूर केला जातो. पालकमंत्री तसेच लोकप्रतिनिधींच्या शिफारशीनुसार जिल्हा परिषदेच्या उत्तर व दक्षिण विभागातून काही रस्त्यांची कामे प्रस्तावित केली होती. मात्र आता संबंधित कामे ही जिल्हा परिषदेऐवजी पीडब्ल्यूडी कडून करण्याबाबत काही लोकप्रतिनिधींनी जिल्हा नियोजन अधिकारी यांना पत्र दिले आहे.
पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथे तीनशे किलो गोमांस व दोन वासरे पोलिसांनी ताब्यात घेऊन आठ आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शुक्रवारी सकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील रविवार पेठ येथे राहणाऱ्या सद्दाम शाहरून शेख याच्या घरी छापा टाकला. येथे गोमांस कत्तल करताना आढळून आले. गावठी कट्टा व तीन जिवंत काडतूस जवळ बाळगून दहशत निर्माण करणाऱ्या आरोप्याला राहुरी पोलीस पथकाने सापळा लावून ताब्यात घेतले. ही घटना राहुरी फॅक्टरी परिसरात शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. राहुरी फॅक्टरी परिसरातील शिवाजी महाराज पुतळ्याजवळ एका आरोप्याजवळ गावठी कट्टा असून तो दहशत पसरवित आहे अशी माहिती पोलीस पथकाला मिळाली होती. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.